साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे. प्रकरण तेवीस. संतापाचा ताप. एक फार रागीट माणूस होता. नुसता जमदग्नीचा अवतार. तो काशी यात्रेला जाऊन आला. थाटामाटात मावंदे केले. कंसात मा वद म्हणजे मी केले असे बोलू नये. शेकडो लोकांना प्रसादाचे निमंत्रण केले. आला तो आला गेला विचारत होता, काशीला जाऊन काय सोडले? तो शांततेने म्हणाला, राग सोडला. शेवटी शेवटी तो रागावून ओरडून सांगू लागला, एकदा सांगितलं ना की मी राग सोडला म्हणजेच सोडतो म्हटलं तरी न सुटणारी गोष्ट आहे राग. या कामक्रोधाला श्रीगीतेने सर्वभक्षक आणि महापापी अशी विशेषणे दिली आहेत. राग ही दिसायला साधी गोष्ट वाटते खरी, पण ती अखेरीस विनाशाकडे नेते. क्रोधातून संमोह, त्यातून स्मृती स्मृतिविभ्रम, स्मृतिभ्रंशातून बुद्धिनाश आणि त्यातून विनाश अशी ही घसरगुंडी आहे. क्रोधाच्या आहारी गेलेले मन म्हणजे जीवनाचा विनाश अटळ. रागामुळे जीवनगीताचा ताल चुकतो, संगती हरवते. एकदा आलेला राग म्हणजे शरीरातील तीन दिवसाच्या एकशे एक डिग्री तापाने होणारी इतकी शारीरिक हानी होय. साधनेच्या दृष्टीने तीन दिवसांची साधना हा राग धुळीस मिळवतो. हा राग का येतो, कसा येतो, आला म्हणजे तो माणसाला पशु कसा बनवितो, तो जाण्यासाठी काय करावे? तर राग येण्यापूर्वीच आता राग येणार आहे असे लक्ष ठेवून त्या क्रोधाचे आपणच साक्षी व्हावे आणि दहा अंक मोजावे. याचा अर्थ काही मिनिटातच रागाची तीव्रता कमी होते, विवेकशक्ती जागृत होते. अशा विवेकी मनाला लहानग्या मुक्ताईचे ताटीचे अभंग साद घालतात. विश्वावर रागावून ताटी ओढून घेऊन आत स्वतःला कोंडून घेतलेल्या ज्ञानबाला ती लढीवाळ मुक्ताई विचारते, अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे, सर्वत्र एकमेवाद्वितीय चित्शक्ती विलसते आहे. इथे दोनपणा आहेच कुठं? मग मी मग कुणी कुणावर कसे रागवायचे? दुजा भाव असेल तरच राग लोभ येणार. आपल्याच दातांनी आपली जीभ चावली म्हणून रागाने कुणी दात का उपटतो? ज्याने क्रोध येतो त्या कल्पना मागे सारा. मन मारून उन्मन करा. मनाचा मनपणाच संपला. ते जागृती, स्वप्न, सुषुप्ती तुर्या ओलांडून उन्मनीत गेले. मग कुठला राग, द्वेष? तिथे एकच स्थिती, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. ते शांतिगत ते शांतिगीत ऐकता ऐकता ज्ञानेशांचा राग गेला. तो कायमचाच. क्रोधाचा वाराही लागणार नाही अशा शांतिरसाचे अमृत स्त्रवू लागले. जेथ साहित्य आणि शांती हे रेखा दिसे बोलती, जैसी लावण्य गुणवती आणि पतिव्रता. श्री एकनाथ म्हणजे शांतिब्रह्म. त्यांना राग आणला तर दोनशे रुपये देऊ असे पैठण क्षेत्रातील कुटाळांनी ठरविले. एका गृहस्थाला पैशाची जरूर होती. तो नाथांच्या घरी गेला. आपण कसेही वागलो तरी नाथांना राग येतच नाही हे पाहून त्याने विलक्षण योजना आखली. जेवण करतानाच पानात वाढत असणाऱ्या नाथांच्या पत्नी गिरजाबाई यांच्या पाठीवरच तो जाऊन बसला. नाथ सहज म्हणाले, सांभाळा हो, ब्राह्मण पडेल. गिरजाबाई तर नाथांच्या पुढे जाऊन काकणभर सररस ठरल्या सरसच ठरल्या. त्याही अगदी सहजगत्या म्हणाल्या, आपल्या हरिपंडिताला पाठीवर घेऊन वाढायची सवय आहे मला. केवढी सहनशीलता, क्षमाशील वृत्ती. राग का येतो? अति अहंकारामुळे, अहंमन्यतेमुळे राग येतो. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. अशी निरहंकाराची वृत्ती असेल तर राग येणारच नाही. त्यातल्या मनात नातल्या मनात राग घुमत असला तरी त्याची लक्षणे शरीरावर दिसतातच. आलेला राग दिसू न देणे आणि मुळात रागच न येणे यामध्ये दुसरी स्थिती महत्त्वाची आहे. कामक्रोध हे साधन मार्गातील वाटमारे आहेत. म्हणूनच आत्मनिरीक्षण करणाऱ्याने किती कमी राग येत आहे हे जाणावे व हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करावा. राग कमी होईल, हळूहळू मन समतोल होईल. तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य जो दास सर्वोत्तमाचा. असा रघुनाथाचा भक्त दीनाचा दयाळू, मनाचा मवाळू असतो. जिथे स्नेह, दया, क्षमा, मनाचा हळुवारपणा असतो तिथे राग येईलच कसा? रागीट कर्कश स्वभाव हा जीवनाचा शाप आहे. उलट क्षमाशील सोशिक वृत्ती हा ईश्वरी वरप्रसाद आहे. प्रकरण तेवीस येथे समाप्त. प्रकरण चोवीस, कृतार्थ जीवनाचा मार्ग. पुण्यपवित्र अशा अलकावतीत संजीवन समाधीत ज्ञानियांचे राजे नांदत आहेत. माऊली या सार्थ नावाने विख्यात असलेल्यांच्या पायापाशी सुवर्णपिंपळाच्या पारावर गेल्या बेचाळीस दिवसांपासून तो ब्राह्मण तो ब्राह्मण उपोषित होता. शरीर थकू लागले होते, पण जिद्द कायम होती. मजली माऊली स्वतः व कृपा करायला उतावीळ असते. माऊली स्वतःच कृपा करायला उतावीळ असते, पण परी पाहे बीजशुद्ध अंगी. माऊलीने दृष्टांत दिला, देहूला जा, तिथे भक्तीचे भांडार उघडले आहे. तेथे भक्तीचे भांडार उभारले उघडले आहे. तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. साधकाला वाईट वाटले, पण तो आज्ञेप्रमाणे देहूला गेला. तुकोबाचे दर्शन झाले. तुकोबांनी ओळखलं, माहेराहून आलाय. त्याचं स्वागत केलं अन विचारलं, काय हवंय आपल्याला? माऊलीनं का बरं पाठविलं मज पामराकडे? महाराज, एकच इच्छा आहे, मुखात सरस्वतीचा वास व्हावा. तुकोबांनी माऊलीच्या आदेशाप्रमाणे त्या ब्राह्मणाला अकरा अभंग रचून दिले अन म्हणाले, याचा नित्यपाठ करा, आपली मनोकामना पूर्ण होईल. धरणेकराने एकादश अभंग वाचले.
त्यात होतं, तुला ज्ञान हवे काय? मग नको काही पडो ग्रंथांचिया भरी, शीघ्र व्रत करी हेची एक. देहभान विसरून जाऊन देवाचिया चाडे देवाला आळवावे, वाणीला गोविंद गोविंद असा छंद लावून घ्यावा, त्याने शरीर देखील ब्रह्मरूप होऊन जाईल. तुला ज्ञानाची आस आहे काय? पाहून या ग्रंथ करावे कीर्तन, मुखे खावे अन्न त्याचे करावे कीर्तन, असा सोपा सरळ मार्ग त्याला दाखविला. ब्राह्मणानं सारं वाचलं, सारा वेदांत प्राकृतात अन सोप्या भाषेत. त्याचा विश्वास बसेना. त्याची इच्छा होती की संस्कृत भाषेतील पांडित्य प्राप्त व्हावे, पण तुकोबांनी दिले सरळ सोपे अभंग. सामान्य माणसाचा विश्वास बसतो कठीण मार्गावर. सोपे सांगितले तर वाटते हे काय, मला तर माहीतच होते, एवढ्याने काय होणार. तसंच झालं. बिचारा ब्राह्मण अश्रद्धेने नागविला गेला. अविश्वासियाचे शरीर सुतकी असे तुकोबाच म्हणतात. आपल्याला संसारात काय दिसतं? बाप मुलाला मारतो, मुलगा बापाचा खून करतो, बायको फसविते, औषधीने रोग्यांचे प्राण जातात, मित्र गळा कापतात. ही सारी फसवाफसवी आपणास माहीत नसते काय? परंतु आपण आपल्या पित्यावर, आपल्या मुलावर, बायकोवर विश्वास ठेवीतच असतो. माझा मुलगा मला फसविणार नाही, डॉक्टरांच्या औषधांनी माझा रोग जाईल, अशा दृढ विश्वासातच संसार करीत असतो. टक्के टोणपे खातो, पण संसाराचं प्रेम सुटत नाही. परंतु परमार्थाचे ठिकाणी मात्र क्षणोक्षणी शंका घेत असतो आणि संतांच्या वचनावर अविश्वास करतो. शास्त्रांना परमेश्वराची आज्ञा समजणारे अन त्यानुसार वागणारे साधुसंत शास्त्रांचं सार काढून घेत असतात. अधिकार तसा उपदेश करीत असतात. सोपं सांगतील पण शास्त्राचा विरुद्ध सांगणार नाहीत. परंतु त्या धरणेकऱ्यानं अभंग टाकून दिले अन निघून गेला. तुकोबांना वाईट वाटले. त्याच सुमारास शिवाजी राजांचे पुराणिक बुवा निवर्तले. त्यांच्या मुलावर पुराण सांगण्याची पाळी आली. शिवबांना पुराण सांगणे म्हणजे थट्टा नव्हे. तो तुकोबाकडे आला, साष्टांग दंडवत घातला अन सारी अडचण सांगितली. तुकोबांनी तेच अकरा अभंग अन प्रसादाचा नारळ त्याला दिला. त्याने दृढनिष्ठेने पारायण केले. तुकोबा माऊलीचे नाव घेतले अन पुराण सांगू लागला. साक्षात सरस्वती त्याच्या वाणीतून स्त्रवू लागली.
त्याचं जीवन कृतार्थ झालं. गुलाबराव महाराज म्हणतात, कोठेही विश्वास नसणे हा भयंकर नास्तिकपणा होय. त्या पापाला शास्त्रात कुठेही प्रायश्चित्त नाही. संशयानं धरणेकराचं सारं तप निष्फळ झालं अन पुराणिकाच्या मुलाला संतवचनावरील शास्त्रीय निष्ठेमुळे तुकोबारायांकडून सारे काही मिळाले. जीवन कृतार्थ झाले. चेतना चिंतामणीचे गावी प्रवेश मिळाला. प्रकरण चोवीस येथे समाप्त. प्रकरण पंचवीस. स्मरण असावे मरणाचे. एक कर्कश स्वभावाचा माणूस श्री एकनाथांकडे आला आणि म्हणाला, माझे आयुष्य किती आहे सांगा. नाथ म्हणाले, फक्त आठ दिवस. तो घरी गेला. घरातील सर्वांशी गोड वागला, बोलला. असे आठ दिवस झाले. त्याच्या स्वभाव परिवर्तनाचे प्रत्येकाला आश्चर्य वाटले. तो स्वतः आठवे दिवशी नाथांना विचारू लागला, मी इतका चांगला माणूस कसा वागू लागलो? नाथ म्हणाले, ज्याला मरणाचे स्मरण असते तो असाच चांगला वागतो. हा मृत्यूलोक आहे. येईल ते जाईल, उपजेल ते मरेल. <clears throat> हा इथला नियम आहे. या जीवनाचा अखंड प्रवास मरणाकडे चालू आहे. युगप्रवासी असा हा जीव विचार करतो. चार दिवसांच्या या प्रवासात कशाला कोणाला दुखवा, कशाला कुणाच्या अंतःकरणाला लागेल असे घालून पाडून बोला. समुद्रात दोन ओंडक्यांची भेट होते. एक मृत्यूची जबरदस्त लाट दोघांना विलग करते. पुन्हा दृष्टभेट देखील होत नाही. म्हणूनच माझ्या सहवासात येणारा प्रत्येक जीव, माणूस, पशु पक्षी, किडामुंगी, वृक्षवेली या सर्वांवर मी पाय या सर्वांवर मी मायापाखरच घालीन. कोणाला सुख नाही देता आले तर निदान दुःख तरी देणार नाही असा विचार तो करतो. कारण त्याला मरणाचे स्मरण सातत्याने असते. जीवनात मृत्यू इतकी निश्चित गोष्ट कोणतीच नाही. मृत्यू न म्हणे हैपती, मृत्यू न म्हणे गजपती, मृत्यू न म्हणे नरपती विख्यात राजा. <clears throat> श्री समर्थ या कराल कळीकाळाचे सर्वसंहारक उग्रभीषण तांडव सांगत जातात. ते ऐकता ऐकता मी मी म्हणणाऱ्यांचा थरकाप उडतो. मृत्यूला सातच दिवसांचा अवधी होता. अशा वेळी राजाधिराज परीक्षिताने श्री भागवत श्रवण केले. श्वासोच्छ्वासातून धरता सो सोडता हम असा सोहमचा अजपाजप केला. गर्भधारणेच्या पाचव्या महिन्यापासून तो जीवनातील अखेरच्या श्वासापर्यंत चोवीस तासांत एकवीस हजार सहाशे वेळा सोहमचे स्मरणसूत्र जपले जाते. देह झोपला तरी आतला देही जागा असतो, म्हणूनच श्वासोश्वास सुरू असतो. कोणी एक चित्रगुप्त शक्ती आपला अलिखित हिशोब मोजत असते. विशिष्ट योनीतील विशिष्ट श्वास संपले की मग राजा असला तरी मृत्यू त्याला सोडत नाही. म्हणूनच जीवनात सर्वात दुर्लभ गोष्ट म्हणजे श्वास. एकेका सेकंदा सेकंदाने आयुष्याचे सोने करतो तो खरा माणूस. गुरुदेव म्हणायचे, घड्याळाचा सेकंद काटा मानवाचा सर्वात श्रेष्ठ गुरु होय. प्रत्येक जीवाला मरणाचे भय असते. सर्व ब्रह्मांड या मरणभयाने ग्रस्त झालेले आहे. प्रत्येकाची धडपड असते चिरंजीव होण्याची, मरण चुकविण्याची. समर्थ सांगतात, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. यक्ष प्रश्नाला उत्तर देताना धर्मराजाने हेच सांगितले. आपल्यासमोर अनेकांचे मरण बघत असूनही माणूस स्वतःला मात्र मरणापासून दूर समजत असतो. हेच या मृत्यूलोकातील मोठे आश्चर्य आहे. आत्यंतिक पतिप्रेमाची भक्तीत परिणिती होताच प्रत्यक्ष यमधर्माशी सुसंवाद साधणारी वरदा सावित्री किंवा मृत्यूचे तत्त्व मृत्युदेवतेकडूनच समजून घेणारा, त्या मृत्यूचे स्वरूप डोळे भरून पाहणारा नचिकेत हा तर मरणास मारून जियाला या कोटीतील जीव.
सामान्य जीव तर मरणाचे स्मरण होताच कासावीस होतो. मग त्याचे तत्त्व समजून घेणे, त्याचे स्वरूप ओळखणे दूरच. जीवनाचेच अज्ञान रूप आहे मरण आणि मरणाचेच ज्ञात स्वरूप आहे जीवन. जीवनगीता समजून घ्यायची तर कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो हे त्याचे विकराल स्वरूप आकळले पाहिजे. एरवी जीवनगीतातील सूरच हरवून जातील. प्रकरण पंचवीस येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.